लग्नाचा प्रस्ताव अम, अ, आणला गेला, आणला गेला.
आणला गेला.
ऑफिशियली झालं म्हणजे love cum arrange you can call it.
Officially love marriage.
आम्ही एकच एकाच शाळेत होतो, फक्त ते माझ्यापेक्षा खूप सिनियर होते, त्याच्यामुळे कधी असं काही नाही.
माझ्याशी अशी भांडणं झाली तर सॉरी कोण म्हणतं?
मी चुकतच नाही, त्यामुळे मी पहिला सॉरी म्हणायचा प्रश्नच येत नाही ना.
म्हणजे साहेबच सॉरी म्हणतात, याचा अर्थ हाच आहे.
हा ते हा ते अनरिटन रूल आहे. मी चुकले तरी तुम्हीच सॉरी म्हणायचं, तुम्ही चुकला तरी तुम्हीच सॉरी म्हणायचं असं आहे. पण आम्हाला आठवते आम्ही एकदा ना खूप एक अ, चांगला पिक्चर लागला होता म्हणून आम्ही मास बंकिंग केलं होतं क्लासचं. म्हणजे सगळ्याचा सगळा आम्ही पूर्ण क्लास आम्ही पिक्चरला गेलो होतो सगळ्या मुली मिळून. आता मी सुद्धा आम्हाला जी देत होते बाबा ती इतरांच्या एवढीच, त्याच्यापेक्षा जास्त नाही. द्यायचे इंटरव्ह्यूज द्यायचे, मग इंटरव्ह्यू देऊन आल्यावरती जर त्या स्पेसिफिक टाइम मध्ये कॉल नाही आला तर घालमेल बाबा आपलं गेलं का काय म्हणून तिथे शंभर वेळा फोन करून विचारायचे इंटरव्ह्यूचा रिझल्ट काय, इंटरव्ह्यूचा. मी खूप मार खाल्लेला आहे कारण मी खूप नॉटी होते. आणि मला वाटते माझ्या जेव्हा मुलीचा जन्म झाला, त्याच्यानंतर माझ्या मुलाचा जन्म झाला, हे दोन्ही क्षण माझ्यासाठी म्हणजे माझ्या जीवनात श्रावण फुलल्यासारखेच आहेत, कारण त्यांच्यामुळे माझ्या
हाय, हॅलो, नमस्कार. मी गौतमी शिकलगार. तरुण भारतच्या श्रावण विशेष श्रावण गप्पांमध्ये आपलं पुन्हा एकदा मी स्वागत करते. मंडळी, श्रावणाच्या या विशेष पर्वामध्ये म से मैफिल म से महाडिक असा पॅटर्न सध्या दोन दिवस झाला आपण पाहतोय, कारण आज सुद्धा आपण महाडिकांकडे चाललोय बरं का. राजकारणात मीडियाच्या कॅमेऱ्यासमोर आपण त्यांना नेहमीच पाहतो, पण आज मात्र आपल्याला त्यांचं एक वेगळंच रूप पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, स्वागत करूयात कोल्हापूरच्या गोकुळ दूध संघाच्या संचालिका सौ शौमिका अमल महाडिक यांचं. आपल्या गप्पा खूप कॅज्युअल असणार आहेत, खूप पर्सनल असणार आहेत आणि खूप लाईट सुद्धा असणार आहेत. तर तुमचं तरुण भारतच्या या श्रावण गप्पांच्या मैफिलीत मी गौतमी आणि दिव्या आपलं मनापासून स्वागत करतो.
Thank you.
मला श्रावण म्हटल्यानंतर ना बालपण सगळ्यात पहिला आठवतं. सो ऑब्व्हियसली आम्हाला तुमच्या बालपणापासून सुरुवात करायला आवडेल. कधी लहानपणी तुम्ही मार खाल्ला असेल, खोड्या काढल्या असतील, तर ते किस्से आणि तुमचं कॉलेज लाईफ ऐकायला आम्हाला आवडेल.
श्रावण सगळ्यांच्यासाठीच स्पेशल असतो, कारण मला वाटतं खरं तर आपल्या सणांची सुरुवात त्या दरम्यान होत असते. अम, आमच्या माहेरी असा विशेष असा श्रावण आला म्हणून काहीतरी वेगळं असं काही नव्हतं, पण नागपंचमी चांगली साजरी केली जायची.
अ, म्हणजे पूर्वीच्या वेळेस तेव्हा अला म्हणजे अ, अलाउड होतं. असं नाग घरी घेऊन यायचे, मग नागाची पूजा व्हायची आणि ते आम्हाला लहानपणी ती खूप एक्साइटमेंट असायची, नाग प्रत्यक्ष बघतोय आणि तो असं सोनेरी रंगाचा.
नाग म्हटलं की
मग नागपंचमीची ती एक्साइटमेंट असायची की नागाला आम्ही ते प्रत्यक्ष बघणार आहोत म्हणून. तर ते खूप अ, छान होतं आणि मग नटायचं, मग तेवढं अ, मला साडी घालायला आवडायची. मग मी खूप लहान असल्यापासून मग ते आम्हाला खूप लहान होतो तेव्हा आम्हाला त्या स्टिच्ड साड्या मिळतात ना शिवलेल्या, मग त्या साड्या घालायचे, गजरा लावायचे, बांगड्या भरायच्या, म्हणजे सण म्हणजे नटणे एवढंच आम्हाला माहिती होतं ते तेव्हा. आणि छान होता म्हणजे लहानपणी. बाकी मार खाल्लाय का, तर मी खूप मार खाल्लेला आहे, कारण मी खूप नॉटी होते. आणि अ, बाबांचा फार कमी खाल्लेला आहे, पण आईचा आणि आजींचा दोघींचा खूप खाल्लेला आहे मार.
एखादा किस्सा मला ऐकवायला लागतोय.
नाही आठवत. नाही, असं स्पेसिफिकली नाही, पण काहीतरी केली असणार आहे खोडी त्यावेळेस. अशी स्पेसिफिकली आठवत नाही, पण मार भरपूर खाल्लाय, कशालाही खाल्लेला आहे मार. हा, एकदा मला आठवतंय, अम, एक त्यावेळेस ना म्हणजे असं बॅड वर्ड दिला होता, म्हणजे अगदी काय मला आता तो हे नाही आठवत, पण अगदी असं लहान असताना ना आम्ही बोलता बोलता बहीण भावांच्या मध्ये ना असं काहीतरी मी अ, चुकून बोलून गेले, कोणाचं तरी बाहेरनं ऐकलं होतं आणि आता अ, बोलून गेले शब्द, मला त्याचा अर्थही माहिती नव्हता. आणि त्यावेळेस ते बाबांनी ऐकलं आणि मग मला खूप मारलं होतं की हा शब्द कुठून ऐकला, का बोलली, हे ते. तेव्हापासून कधीही म्हणजे कधी आजपर्यंत मी परत कधी म्हणजे असं शिवी देणं प्रकार वगैरे हे असलं कधीच नाही.
शिवी ना ना.
तर खूप मार खाल्ला होता मी.
कॉलेज लाईफ कसं होतं?
कॉलेज लाईफ छान होतं. म्हणजे अ, मी अकरावी मध्ये पुण्याला गेले शिकायला. अ, तर थोडा तो माझ्यासाठी ट्रान्झिशन पिरियड होता की घरातनं डायरेक्ट मी पहिल्यांदा बाहेर जातीये, नाही का, बॉडी म्हणजे हॉस्टेलला जातीये. तर अ, चांगलं शिकायला मिळालं.
हॉस्टेल लाईफ कसं होतं?
तशी हॉस्टेलमध्ये मी एक वर्ष होते आणि अ, नंतर मी तिथून पुढे माझं ग्रॅज्युएशन पूर्ण मग मी अ, मावशींच्या सोबत राहायचे पुण्याला घरी आणि मग तिथून केलं. पण ते एक वर्ष हॉस्टेल लाईफ खूप छान. पहिला पहिला एक दोन महिने प्रत्येकाला सेटल व्हायला जातात, पण मला हॉस्टेल लाईफमध्ये खूप छान मैत्रिणी मिळाल्या, ज्या आजही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत.
आठवण
आजही आम्ही अ, अ, एकमेकांशी बोलतो वगैरे. पण तो एक अ, वेगळा अनुभव असतो. तिथं सगळं स्वतःच स्वतः करायचं, सकाळी उठून बेड करण्यापासून कपडे धुण्यापासून सगळं करायला लागायचं.
मम्मी पप्पाने
त्याच्यामुळं तो एक चांगला अनुभव होता. म्हणजे जर मी अ, कधी म्हटलं ना की तुम्ही बोर्डिंगमध्ये किंवा तुम्ही आम्हाला हॉस्टेलमध्ये का ठेवलं, तर बाबा म्हणतात की कसं होतं, इथे जेव्हा आम्ही राहत होतो तेव्हा सगळं प्रोटेक्टेड होतं.
सगळं करायला तुमच्याकडे माणसं होती की बाबा हा एखादं पत्र जरी पोस्ट करायचं असेल तरी दिलं ड्रायव्हरकडे, ड्रायव्हर जाऊन पोस्ट केला. पण तिथे तुम्ही लिहायचं, तुम्ही चालत जायचं पोस्ट ऑफिस पर्यंत, मग तिथे ते चिटकवायचं, कुरिअर करायचं.
पण तिथं आपला
म्हणजे बाबा म्हणायचे की या गोष्टी तुम्ही इथे राहून कधीच शिकला नसता, तुम्ही तिथे गेलात म्हणून तुम्ही ते स्वतः करायला लागलात आणि नाव you understand की काय काय करायला लागतं.
जबाबदारी.
तर ते नेहमी म्हणतात की एक चांगला मालक होण्यासाठी एक उत्तम नोकर होणं पहिला खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वतः आल्या पाहिजेत, मग तुम्ही दुसऱ्याला डिक्टेट करू शकता. आणि मला वाटतं तो एक्सपिरियन्स आणि त्याच्या मागचं जे त्यांचा थॉट होता तो खूप चांगला होता. कॉलेज संपल्यावरती एक दोन वर्ष मी मल्टीमीडियामध्ये शिक्षण घेतलं, कारण कॅड हे खूप नवीन इंट्रोड्यूस झालं होतं फॅशन वर्ल्डमध्ये आणि त्याच्यावरती डिझायनिंग करायचं ही नवीन कन्सेप्ट होती. मग दोन वर्ष मी ते शिकले. मग त्याच्यानंतर मी इन हाऊस डिझायनर म्हणून पुण्यामध्ये काम केलं. तिथे बुटिक्स होते त्याच्यामध्ये काम केलं. मग व्हिज्युअल मर्चंडायझिंग मध्ये काम केलं, त्याच्यानंतर रिटेलिंग मध्ये काम केलं. असं मी पाच सहा वर्ष पुण्यामध्ये पहिला जॉब केला. पण जॉब मिळवताना सुद्धा तो मी माझ्या मी मिळवला स्ट्रगल करून. म्हणजे मी नेहमी बाबांना म्हणायचे तुमच्या एवढ्या ओळखी आहेत, एवढी आपले नातेवाईक आहेत पुण्यामध्ये, कोणाला तरी एकाला सांगा ना मला जॉब एक्सपिरियन्स पाहिजेल आहे. पण बाबांनी तशी काही मदत केली नाही. आम्हाला कधी असं सगळं असं प्लेटमध्ये सजवून नाही मिळालं की हा मी यांची मुलगी आहे म्हणून मला एखादा ऍडव्हान्टेज मिळावं. नाही, जर माझ्यात तेवढी केपेबिलिटी असेल तर मी ते उभं करू शकते, असं नेहमी बाबांचं म्हणणं होतं. त्याच्यामुळं पेपरमध्ये आलेल्या जाहिराती बघायच्या, मग ते आपल्या एज्युकेशन फील्डशी रिलेटेड आहेत का, आपण तिथे जाऊ का, मग तिथे जायचे, इंटरव्ह्यूज द्यायचे. मग इंटरव्ह्यू देऊन आल्यावरती जर त्या स्पेसिफिक टाइम मध्ये कॉल नाही आला तर घालमेल बाबा आपलं गेलं का काय म्हणून तिथे शंभर वेळा फोन करून विचारायचे इंटरव्ह्यूचा रिझल्ट काय, इंटरव्ह्यूचा. म्हणजे हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि ह्या गोष्टी मुद्दाम आम्हाला शिकवल्या गेल्या. कारण ते ते जे असतं ना की बाबा यांची मुलगी किंवा यांचा मुलगा मिळाला आहे म्हटल्यावरती त्याला ऑटोमॅटिकली प्रिव्हिलेज मिळलं जातं, तर तसं कधी आम्हाला दिलं नाही आणि तसं कधी माझ्या वडिलांना आवडलंही नसतं जर आम्हाला असं ऑटोमॅटिकली ते प्रिव्हिलेज मिळालं असतं तर. त्यामुळं बाहेरच्या जगात जाऊन ऍक्च्युली तुम्ही शिकू शकता. म्हणजे जसं मगाशी आपण गप्पा मारतो, बाहेरचं जग आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकवत असतं आणि त्याच ऍक्च्युली खऱ्या गोष्टी असतात ज्या आपल्याला पुढच्या आयुष्यामध्ये उपयोगी पडतात. कारण घरी शेवटी तुम्ही प्रोटेक्टेड वातावरणात असता, तुम्हाला तुमच्या सगळ्या चुका माफ केल्या जातात. बाहेरचं जग तुमच्या चुका नाही माफ करत, ते वेपन म्हणून तुमच्या अगेन्स्ट कधी ना कधी वापरतं तुमची चूक. तर ह्या सगळ्या गोष्टी, बाहेर कसं बोललं पाहिजे, किती बोललं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी, राहिलं कसं पाहिजे, तर हा सगळा स्ट्रगलिंग पिरियड होता. आणि मला वाटतं की आता तो बघितल्यावरती असं वाटतं की कदाचित माझ्या मुलांना पण मी तेच करायला लावेन की तुम्ही स्ट्रगल करा.
हे जे काही तुम्ही बघताय हे तुमच्यासाठी नाहीये, हे तुमच्या आजोबांनी मिळवलेलं आहे, वडिलांनी टिकवलेलं आहे, आता तुम्हाला परत पहिल्यापासून उभं करायचंय. सो तुम्हाला, मी मुलांना पण सांगते, तुम्हाला काही प्लॅटरवर मिळणार नाहीये, तुम्हाला त्याच्यासाठी सगळं तुम्हाला स्वतः उभं करावं लागेल, जे आम्ही केलं. म्हणजे अगदी पॉकेट मनी सुद्धा आम्हाला जी देत होते बाबा ती इतरांच्या एवढीच, त्याच्यापेक्षा जास्त नाही. मग कॅन्टीन मध्ये खायचं असेल तर पैसे पाहिजेत, मग ते पैसे रिक्षाच्या हिशोबाने दिले असतील तर मग त्यावेळेस बसनी जायचं का, कारण ते पैसे वाचून आपल्याला दुसऱ्याशी कॅन्टीन मध्ये खायचंय. म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्यातनं आम्ही काय शिकलो की पैशाची बचत कशी करायची.
कॉलेजमध्ये काही मैत्रिणींसोबत केलेला आगाऊपणा तुम्हाला आठवतो का? काहीतरी मस्ती केली अशी?
कॉलेजमध्ये आमचं तसं गर्ल्स कॉलेज होतं टोटली, आणि अनफॉर्च्युनेटली माझ्या बॅचमधल्या सगळ्याच खूप सिन्सिअर होत्या मुली, त्यामुळे अशा दंगेखोर फारशा कोणी नव्हत्या. पण आम्हाला आठवते आम्ही एकदा ना खूप एक चांगला पिक्चर लागला होता म्हणून आम्ही मास बंकिंग केलं होतं क्लासचं. म्हणजे सगळ्याचा सगळा आम्ही पूर्ण क्लास आम्ही पिक्चरला गेलो होतो सगळ्या मुली मिळून. आणि त्यावेळेस खूप ओरडा खाल्लेला टीचरचा, कारण मास बंकिंग तिथे असा प्रकार नव्हता, पण पहिल्यांदा तो आमच्या बॅचने केला होता.
हम्म, आपण श्रावण विशेष बोलतोय त्यामुळं मला वाटतं श्रावणात खूप हिरवगार वातावरण असतं, त्यामुळं आपल्या आयुष्यातले खूप छान छान सुंदर सुंदर क्षण आपल्याला आठवतात. मग तुमच्या आयुष्यामध्ये श्रावण कधी फुलला, तुमच्या आयुष्यातला अतिशय सुंदर क्षण तुम्हाला आठवतो का? म्हणजे तो कोणता क्षण आहे?
अं, माझ्या आयुष्यात श्रावण, माझ्या दोन्ही मुलांचा जन्म हा माझ्यासाठी माझ्यासाठी म्हणजे एखाद्या स्त्रीसाठी आई बनणं हा एक खूप अविस्मरणीय क्षण असतो आयुष्यातला.
आई बनणं,
आणि मला वाटते माझ्या जेव्हा मुलीचा जन्म झाला, त्याच्यानंतर माझ्या मुलाचा जन्म झाला, हे दोन्ही क्षण माझ्यासाठी म्हणजे माझ्या जीवनात श्रावण फुलल्यासारखेच आहेत, कारण त्यांच्यामुळं माझ्या जीवनात एक नवी पालवी फुटली असं म्हणायला काही हरकत नाही त्यांच्या निमित्तानं. आणि मग तिथून पुढे आई पण सुरू झालं आणि तो माझा पिरियड खूप छान होता.
तो अविस्मरणीय क्षण.
आता श्रावण सुरू झाला की वेगवेगळ्या सणांची रेलचेल चालू होते आणि प्रत्येक घराण्याची काहीतरी परंपरा असते, तर महाडिक घराण्याची काही परंपरा आहे का? कशी?
नाही, अशी काही नाही. श्रावण आम्ही जसं सगळे लोक साजरा करतात तसंच, असं विशिष्ट असं काही नाही. सगळे सणवार वगैरे सगळे होतात. अं, असं विशिष्ट असं काहीतरी हे परंपरागत करत आलोय आणि आम्ही करतोय असं नाहीये. म्हणजे नागपंचमी, मग रक्षाबंधन आणि मग गणपती येणं, हे सगळे सणवार जसे आहेत तसे करतो आम्ही. आणि माझ्या सासूबाईंना खूप सगळ्या गोष्टी विधीपूर्व करण्याची सवय आहे, त्यामुळे त्या विधीपूर्ण सगळ्या केल्या जातात गोष्टी.
सगळ्यांचा अं, आवडता प्रश्न आहे हा आणि मला वाटतं सगळ्यांनाच एक्साइटमेंट आहे. लग्नाचा प्रस्ताव कसा आला? आला की आणला?
लग्नाचा प्रस्ताव अम, अ, आणला गेला, आणला गेला.
आणला गेला.
आणला गेला. म्हणजे अ, अ, त्याच्या मागे बऱ्याच लोकांचे हात होते, पण ते असं ठरवून झालेलं आहे. म्हणजे असं नव्हतं की हा चला अचानक आले बघायला, आवडलं आणि लग्न झालं, अशातला काही भाग नव्हता तो.
नाही नाही,
तर it was all pre planned होतं सगळं आणि अशा पद्धतीनं मग ऑफिशियली झालं. म्हणजे love cum arrange you can call it.
Officially love marriage.
<laughs>
मग अ, साहेबांना कधी पहिल्यांदा भेटले भेटला होता तुम्ही?
आम्ही एकच एकाच शाळेत होतो, फक्त ते माझ्यापेक्षा खूप सिनियर होते, त्याच्यामुळे कधी असं सिनियर कडे आम्ही काही असं एवढं आमचं ओळखही नव्हती त्यावेळेस. मग त्यांची म्हणजे आमच्या जवळपास चार पाच वर्षाचं अंतर आहे आणि मला वाटतं शाळेतच असताना अगदी त्यांची दहावी म्हणजे त्यांची शाळेतनं निघायची वेळ आणि आम्ही जस्ट सातवीत आणि याच्यात जात होतो तेव्हा, आणि त्यावेळेस अशी थोडीफार अशी तोंडओळख झाली होती. मग त्याच्यानंतर मग बोलणं चालू झालं आणि
आणि तिथून लव्ह स्टोरी चालू झाली.
चालू झाली.
साहेबांना तुम्ही अशी कोणती तरी गोष्ट केली आणि खूप राग आला, अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही केली आणि साहेबांना राग आला?
अशा माझ्याकडनं बऱ्याच गोष्टी होतात की रोज एकदा तरी मी ओरडा खातेच.
पहिल्यांदा सॉरी कोण बोलतो?
पण अं, पहिल्यांदा सॉरी, मी कधी चुकतच नाही, त्याच्यामुळं मी सॉरी बोलायचा प्रश्नच येत नाही. आणि कधी जर चुकले कधीतरी तर मग मी बोलते, कधीतरी कधीतरी चुकते मी.
कधीतरी चुकता, मग रोज का ओरडा खाता?
रोज ते सवय येते, ओरडल्याशिवाय दिवस जात नाही असं नाही. असं कधी ओरडलं म्हणजे असं कधी खूप असं चुकलंय आणि खूप चिडलेत माझ्यावरती असं नाही, पण त्यांना त्यांचं सगळ्यात पहिलं प्रेम म्हणजे त्यांच्या गाड्या आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या गाड्या खराब झालेल्या त्यांना आवडत नाहीत, गाडीचा जोरात दरवाजा लावलेला आवडत नाही. आणि कधीतरी माझ्या हातनं असं काही झालं तर मी खूप ओरडा खाल्लेला आहे, त्याच्यामुळं तेवढेच आहे, बाकी असं काही नाही.
मग तुमच्यात मजेशीर असे भांडणं झाली तर सॉरी कोण म्हणतं?
मी चुकतच नाही, त्यामुळे मी पहिला सॉरी म्हणायचा प्रश्नच येत नाही ना.
म्हणजे साहेबच सॉरी म्हणतात, याचा अर्थ हाच आहे.
हा ते हा ते अनरिटन रूल आहे, मी चुकले तरी तुम्हीच सॉरी म्हणायचं, तुम्ही चुकला तरी तुम्हीच सॉरी म्हणायचं असं आहे.
आपला प्रश्न अर्धवट राहिला की लग्नातला अविस्मरणीय क्षण काय?
लग्नातला म्हणजे त्या प्रोसेस मधला.
हा, प्रोसेस मधला
हम्म.
एखादा किस्सा लग्नातला की तो तुम्हाला अजूनही आठवतो आणि तो आठवत राहील.
हा. लग्नात असं काही नाही हो, असं काही घडलं नव्हतं स्पेशल, कारण आम्ही सगळेच एवढे टेन्शन मध्ये होतो. एक तर ते ते तर झालंच, ते तर ठरलं बिरलं, तो एक टेन्शनचा भाग गेला.
होईल की नाही, होईल की नाही, <laughs>
नंतर तर बघायला आले तर एक तर महाडिक फॅमिली इतकी मोठी, त्यात चार लोक नाही चाळीस लोक बघायला येणार, म्हणजे एक तर तेवढं दडपण. कारण आमच्या घरामध्ये कसं आजी आजोबा आई बाबा आणि आम्ही राहिलेलो लोक, म्हणजे याच्यापेक्षा जास्त असं नाही, पण मग एवढे सगळे येणार आणि मग त्यांची म्हणजे असं ते पूर्ण असं लग्न असं ठरलं आणि एक महिन्यात लग्न झालं आमचं.
एवढेच.
त्यामुळे ते सगळं इतकं असं दडपणाखाली तो एक महिना गेला ना की नवऱ्याकडच्या मंडळींचं सगळी व्यवस्था झाली पाहिजे नाही का, सगळं व्यवस्थित झालं पाहिजे. त्यामुळे असं स्पेशली काही नाही आठवत, पण अविस्मरणीय क्षण फक्त एवढाच होता की आमचं लग्न झालं, आमचं पोलीस ग्राउंडला लग्न झालं. आणि ते लग्न करून जेव्हा मी परत माझ्या घरी आले, ते आपल्याकडे प्रथा असते ना कृष्ण चोरायची, त्याच्यामुळे परत आपण घरी येतो. तर जाताना असा लखलखाट होता घरामध्ये, पण येताना असं थोडंसं असं लाईट्स थोड्या कमी झाल्यावरती मला खूप असं वाईट वाटलं की आता माझं ह्या घराशी सगळे संबंध संपले नाही का, आता इथून पुढे मी फक्त एक गेस्ट म्हणून या घरात येणार.
वाईट वाटलं. जुदाई जुदाई.
आणि तो क्षण मी कधी विसरू शकत नाही. म्हणजे मला आजही तो क्षण आठवला की खूप रडू येतो. म्हणजे खूप ते घर सोडून जायचं म्हणजे खूप वाईट होता तो क्षण.
माहेर, माहेरच्या काही आठवणी. आता एवढे इमोशनल झालाय तर आठवायलाच पाहिजे.
आईसोबतचा खास क्षण.
आई सोबतचा, बाबांसोबतचा, लाडक्या कोणाचा होता?
नाही, माहेरच्या लाडकी मी माझ्या आजी आजोबांची,
हा, मग आजी आजोबांसोबतचा.
आजी आजोबांची लाडकी, अ आई बाबांच्या आणि आजी आजोबा आणि आई बाबांच्या पेक्षा ना आमचा आवडता क्षण किंवा आठवणीचा आठवणी ज्या म्हणता ना तुम्ही, तर आम्ही बहीण भावांच्या बरोबर जास्त टाइम स्पेंड केलाय. म्हणजे आम्ही सगळेजण ना मे महिन्याच्या सुट्टीमध्ये आमचं एक घर असं म्हणजे होतं कोल्हापूरच्या बाहेर, आणि आम कंपल्सरी प्रत्येक मे महिन्यामध्ये आम्ही सगळेजण तिथे जमायचो. आणि त्याच्यामुळे आम्ही कधी मे आला ओके चला बाहेर फिरायला जाऊ, अब्रॉड जाऊ, हे असलं कधीच नव्हतं आम्हाला. कधी त्या घरात जाऊ, आम्ही सगळेजण कधी तिथे भेटू असं व्हायचं.
वा वा वा.
त्याच्यामुळं मे महिन्याची सुट्टी आणि आम्ही सगळे एकत्र येणं, त्या एका हॉलमध्ये गाद्या टाकून झोपणं, आणि ती जी मजा केली ना ती आयुष्यात परत कधीच आली नाही आमची.
एकत्र येणं कधीच येणार नाही तो क्षण.
त्यामुळे ते क्षण माझ्यासाठी खूप अविस्मरणीय आहेत. मे महिन्याची सुट्टी आणि जिथं सगळेजण एकत्र येत होते आणि आम्ही जे लहानाचं एकत्र मोठं झालो ना, ते खूप माझ्यासाठी अविस्मरणीय.
वा, अनपेक्षित उत्तर होतं.
<laughs> म्हणजे हे बघा, आपण लहान असतो तेव्हा आई बाबांच्या बरोबर जास्त टाइम नाही घालवत, आपण आपल्या भावंडांच्या बरोबर
मला जाण
भावंडांसोबत.
जास्त टाइम घालवतो. आता एक ठराविक वयानंतर मग आपण आईशी काही शेअर करायला लागतो, बाबांशी काही शेअर करायला लागतो, मग या वयामध्ये आपण त्यांच्या थोडं क्लोज येतो. पण लहानपणी आपल्याला काहीच घेणं देणं नसतं मोठ्यांशी, आपल्याला फक्त माहिती असतं सकाळी उठायचंय, खेळायचंय, आंघोळी संध्याकाळी करा नाही तर दुपारी करा, कारण सुट्टीत भेटल्यावरती तर काय सकाळी उठून आंघोळ करणं काय आम्ही
<laughs>
बघितलेला पहिला चित्रपट हम आपके है कौन.
अरे देवा.
आणि <laughs> आणि आणि तोही आम्ही नऊ वेळा बघितला.
तुम्ही साहेबांसाठी डेडिकेट कोणतं गाणं?
माझ्या मुलांच्यासाठी असतो, माझ्या फॅमिलीसाठी असतो, त्यामुळं शक्यतो कोणी मला रविवारचा काही कार्यक्रम द्यायला आले तरी मी त्यांना स्पष्ट सांगते, म्हणजे मला त्याच्यात वाईट नाही वाटत की नाही बाबा रविवारचा मी कार्यक्रम घेणार नाही, तो माझा फॅमिली टाइम असतो. फ्रेश व्हायचं असेल तर मी सरळ एखादा लॉंग विकेंड असेल तर नवऱ्याला घेते, मुलांना घेते, दोन दिवस तरी जिथं मोबाईलची रेंज येणार नाही अशा ठिकाणी जाऊ, तेच माझं रिलॅक्सेशन असतं.
मस्त फिरायला लॉंग ड्राईव्ह.
मुनला दोघं जण गेलो, त्याच्यानंतर आम्ही दोघं असं कधीच गेलो नाही.
फॅमिली
किती राग आला तरी आहो आणि किती प्रेम आलं तरी आहोत. आई पण मला नेहमी सांगायची की नेहमी आपल्यापेक्षा कमी असणाऱ्यांच्याकडे बघ ती किती समाधानी राहतात, ना की मोठ्यांच्याकडे. नाहीतर मग आपण कायमच हा विचार करत राहणार, अरे त्यांच्याकडे आहे माझ्याकडे का नाही. पण जेव्हा तुम्ही अशी लोक बघता तेव्हा असं वाटतं नाही बाबा माझ्याकडे जे आहे त्यात मी सुखी आहे. म्हणजे आणि तो खूप हार्ट टचिंग होतं. म्हणजे मला, मी सांगते ना, मला पॉलिटिक्सचं काहीच माहिती नव्हतं. तिथे वेळ द्यायची. मग जिल्हा परिषद मध्ये गेल्यावरती मी सात सात आठ आठ वाजेपर्यंत करायची, केवळ थांबायची हे शिकण्यासाठी की सरकारी कागदपत्र वाचायचे कसे असतात. झाले तेव्हाच आईंनी मला स्पष्ट सांगितलेलं की तुम्ही त्या क्षेत्रात वेळ द्या, घर बघायला आम्ही आहोत, तुम्ही घरची काही काळजी करू नका. त्यामुळं हा हे चार शब्द सुद्धा माझ्यासाठी इतके सपोर्टिव्ह होते.
सपोर्ट.
त्यामुळे वीरला जास्त वेळ देता आला नाही, ती मला खंत आहे की त्याच्या लहानपणी मी नव्हते. पण आम्ही सासणे ग्राउंडच्या इथे ना ते पाणीपुरी छान मिळते, तर तिथे जाऊन आम्ही पाणीपुरी खातो.
हा व्हिडिओ बघितला.
शिवरायांनी गड जिंकला शक्तीपेक्षा युक्तीने, अमल साहेबांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
वा वा वा,
<laughs>
साहेबांनी कमेंट दिली पाहिजे हा.